खरं.
नमस्कार, मी श्रावण वाक्षे या ठिकाणी मुंबईच्या आझाद मैदानावरती आज आंदोलन सुरू केलेलं आहे. धनगर समाजाला अनुसूचित अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळावं यासाठी आम्ही या ठिकाणी धरणे आणि धरणे आंदोलन व साखळी उपोषण सुरू केलेलं आहे.
धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या हक्कासाठी.
आणि या ठिकाणी बंदीछोडे साहेब बी जे बी के कोकरे यांच्या तालमीमध्ये त्यावेळेला काम करत होते, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत आणि तेही आपले विचार व्यक्त करणार आहेत या ठिकाणी.
जय मल्हार साहेब, आपण आपलं मत व्यक्त करावं.
जय मल्हार. आता फडणवीस सरकारमध्ये आमचे दोन आंदोलन मोडीत काढलेले आहेत. एक गोपीचंद पडळकर उत्तमराव जानकराचं आंदोलन त्यांनी सानपाड्याला हाणून पाडलं आणि आज पाच तारखेला त्यांच्याच युतीमध्ये असलेलं महादेव जानकराचा पाच हजाराचा मेळावा तो सुद्धा ड्रॉप करायला सांगितला. धनगराचा कुठेही काही विषय येऊ नये म्हणून त्यांनी तो एक राजकीय दबाव आणलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये चाणाक्ष बुद्धीने श्रावण वाक्षेने एक महात्मा गांधीचा हत्यार, उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. पण त्यावेळेला ब्रिटिश सरकार असताना उपोषणकर्त्याचं ते नोंद घ्यायचे सरकार आणि त्याच्यामध्ये चौकशी करायची. त्या फडणवीस सरकारकडनं आम्हाला जास्त न्याय मिळायच्या अपेक्षेने याच्या अगोदर सुद्धा श्रावण वाक्षेने दहा महिने आज आझाद मैदानमध्ये उपोषण केल्यावर त्यावेळेला दखल घेतली घेतली नाही. पण समाज बांधवांना मला कळकळच्या विनंती आहे, मी यशवंत सेनेचा मुंबई अध्यक्ष होतो बी के कोकरेच्या टायमानंतर जानकराच्या टायमामध्ये मी एक यशवंत सैनिक आहे. समस्त धनगर बांधवांना मी सांगतो, या तुम्ही आझाद मैदानामध्ये येऊन शनी सर्वांनी श्रावण वाक्षेला पाठिंबा द्यायचा. शेवटचा हत्यार म्हणून उपोषणाचा त्यांनी उचललेला आहे. त्यामुळे समाजाचं बळ किती तुम्हाला भेटेल त्याच्यावरून आपलं हे सक्सेसचं आंदोलन होणार आहे. आणि या ठिकाणी त्यांनी प्रण केलेला आहे आमरण उपोषण या ठिकाणी आपण सर्टिफिकेट घेणं उठणार नाही काय. यासाठी समाजाने सुद्धा आपापल्या संघटनेचे छोटी मोठी मंडळं असतील त्यांनी आपलं एक पत्रक देऊन त्यांना पाठिंबा जाहीर करावा. मी मित्रांनो सांगतो, समाजातना अनेक नेते राजकारणाच्या मार्गातनं काहीतरी का लोकांचा लक्षवेध करतात, पण हे राजकारण नसताना एक सामाजिक व्यासपीठ आहे. समाजापर्यंत समाजाची समस्या पोहोचवण्यासाठी उपोषणाचा हत्यार आम्ही उपसलेला आहे आणि सर्वात बेटर आहे. या उपोषणाने आंदोलनाने जो दीडशे वर्ष राज करणारा ब्रिटिश पळून जातो, गोरा पळून जातो, हा काळा फडणीसला या उपोषणाच्या माध्यमातून दीड दोन कोटी धनगरांनी याला पळवून टाकतात. याला खुर्चीमधनं खाली या महाराष्ट्रातनं खेचायचं आणि त्या केंद्रातनं खेचायचं. तुमच्यामध्ये ताकद आहे, फक्त ताकद वर कसं आणायचं आणि तो कशाला लोकांना दाखवून द्यायचं हे धनगराच्या हातात आहे. धनगरांनी गेल्या दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये आम्ही निवडून नाही येत, आमची ताकद असली तरी या ठोकर लोकांना गाडण्याची ताकद आहे. मागच्या सरकारला गाडायची ताकद याच्यामध्ये होती आणि त्यांनी गाडला. आता त्याच थ्योरी ह्यांनी जर वापरला आमच्या विरोधात तर याला शिवाय गाडल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी फक्त आणि फक्त समाजाची गरज श्रावण वाक्षेच्या पाठीमागे पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी आपण कुठलं आंदोलन करून आम्हाला काय खासदारकी पाहिजे, आमदारकी पाहिजे, मंत्रीपद पाहिजे, राज्यसभा पाहिजे, एम एल सी पाहिजे, यांचा कुठलाही स्वार्थ नाही. फक्त समाज या व्यासपीठावर आला नाही तर मग समाजाचं भविष्य, पुढच्या पिढीचं भविष्य, आता साठ वर्ष आमचे भविष्य अंधारात गेलेलं आहे. आता कुठेतरी किरण आपल्याला दिसतोय, त्याचं समाजाने एकमुठ होऊन एकजूट होऊन यांच्या उपोषणाला पाठिंबा द्यावा. खास करून मुंबईच्या लोकांना आणि ठाण्याच्या लोकांना मी विनंती करतो, तुम्ही रोज जथ्याने या, शंभर पन्नास लोक रोज येऊन त्यांच्याकडे बसा आणि चक्री उपोषण का होईना, ह्या जागेला ते उपोषणाला बसले तर आपण चक्री उपोषणामध्ये त्यांना एक एक दिवस आपण जर साथ दिला तर हा आंदोलन सुद्धा फार यशस्वी होऊ शकतो. पण एकट्याने काय होत नाही, जोपर्यंत आपण धनुष्य जे आहे उचललाय जर आपण ठरवलं तर आपल्याला काय अवघड नाही. आणि आपल्याला या मोदीला आणि फडणवीसला आरक्षण द्यायचंच नाही. आमचं आरक्षण ऑलरेडी याच्यामध्ये घटनेमध्ये लिहिलेलं आहे. धनगरा लिहिताना धनगडा झाला, इंग्लिशमध्ये लोक धनगडा लिहितात, जसं जाकारचा जाखड होतो अशा पद्धतीनं एकरचा एकड होतो, त्या पद्धतीनं तो ड झालेला आहे. पण आपल्या घटनेमध्ये जो दुरुस्ती करायचं ते कॉज आहे, ते दुरुस्ती करताना two seventy three M P लागतात आणि ते दिल्यानंतर तो दुरुस्त होऊ शकतो. आजच्या घडीला दोनशे ब्याऐंशी भाजपाचे एम पी आहेत आणि एन डी एचे सरकार आहे, तरी सुद्धा त्यांना द्यायचं नाही. त्यांचं जे मनस्थिती आहे, या लोकांना वेड्या लोकांना वेड्यामध्ये राहू दे, आपलं जर राज्य आपण हाकलूया. राज्यात पण तीच परिस्थिती आहे आणि केंद्रात पण तीच परिस्थिती आहे. मित्रांनो, तुम्ही जागी व्हा. हे लोक आरक्षण आपल्याला घरी बसून देतील असं नाही आहे, पण यांच्या मागे आपल्याला लागायचं असेल तर आपला हक्क मागण्यासाठी आपल्याला उपोषण करावं लागेल, आंदोलन करावं लागेल, जे काय करेल ते करावं लागेल. तर आमचं आयुष्य, आमच्या वडिलांचं आयुष्य, दोन तीन पिढ्या आमच्या गेल्या, पण पुढच्या पिढीसाठी आपल्याला रक्त सांडलं पाहिजे आणि सरकारशी लढलं पाहिजे, कायद्याची लढाई लढायला पाहिजे आणि रोडवरती पण लढायला पाहिजे. धन्यवाद. जय मल्हार.
हॅलो.
धन्यवाद रामचंद्रजी ब- बंदीचोडे साहेब. आज या ठिकाणी आमच्या आंदोलनाचा अ, धनगर समाजाच्या एस टी आरक्षणासाठी जो आम्ही आमरण अ, हे साखळी उपोषण आणि धरणे आंदोलनाचा जो लढा उभारलेला आहे श्रावणदादा वाक्षे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आज आमच्या पहिल्या दिवसाला लोकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय आणि याचाच एक पावती म्हणून आज आपले ज्येष्ठ अ, समाज सैनिक आणि रामचंद्र बंदीचोडे साहेब या ठिकाणी आले, त्यांनी आपले मत व्यक्त केलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून मनपूर्वक मी आभार मानतो.
रामचंद्र बंधुचोट.
जय हिंद, जय मल्हार.